तर हा आहे शिबिरचा पाय, म्हणजे ही जुनी टेक्नॉलॉजी. जयपूरला असेच पाय भेटतात ज्याला बेल्ट असतो, पोकळ असतो आणि खूप जास्त जड असतो आणि एक तर नेमकाच ॲक्सिडेंट झालेला असतो आणि जखम पण कव्हर झालेली असते, त्यात इतका हार्ड पाय लावल्यानंतर त्याचा त्रास काय होतो हा चांगला 8 वर्ष मी अनुभवला. म्हणून असं मला वाटते की जे मी माझ्यासोबत घडले ते आता कोणासोबतही घडू नये, त्यामुळे मी चांगल्यात चांगली माहिती देण्याचा प्रयत्न करते. हॅलो नमस्कार, मी आहे रोहिणी आणि मी वसमतमध्ये राहते. तर मी अशाच आजोबांकडे गेले होते ज्यांचा पाय कट झाला होता आणि त्यांना त्यांच्या मुलांनी एका शिबिरमध्ये घेऊन गेल्यानंतर तो शिबिरचा पाय लावला होता, कारण त्यांना घरात नाही बसा वाटत होतं, तर थोडंफार चालता फिरता यावं म्हणून ते गेले होते. तर पण कसं असतं ना, शिबिरचा पाय फक्त ते बनवून देतात आपल्याला, त्यावर आपल्यालाच प्रॅक्टिस करायची असते, आपल्यालाच त्यावर जसं चालता येईल तसं चालता येते, कारण की त्यांची काही चूक नाही आहे. ते एका दिवसामध्ये तुम्हाला किती काय सांगतील आणि किती जणांना हँडल करतील. आणि त्यानंतर मी त्यांना माझा पाय दाखवत होते की खूप वजनाने हलका आहे, तर त्यांनी तो चेक केला. फक्त तो लांब आहे, तुम्हाला दिल्ली गाझियाबादला जावं लागतं जीवन आशा हॉस्पिटलमध्ये डॉक्युमेंट वगैरे घेऊन. तुम्ही यूट्यूबला बी सर्च केलं तर त्यांचा ID वगैरे भेटून जाईल. मला इंस्टाग्रामवर एका भैयानी मला ID सांगितली होती आणि त्यानंतर खरंच माझं खूप टेन्शन कमी झालं, कारण की मला दोन्ही पाय नाही आहेत आणि खूप लोकांना मी ओळखायला येत नाही जोपर्यंत मी स्वतः त्यांना सांगत नाही. त्यानंतर इथे आजोबांना मी माझा पाय वगैरे पूर्ण काही ओपन करून दाखवत होते की ह्याच्यामध्ये नवीन टेक्नॉलॉजी आहे जी की तो आपल्याला पडू नाही देत, फक्त ह्याला पाण्याने थोडंसं जपावं लागतं. असे पण काही पाय आहेत ज्यांना पाणी पण लागलं तर काही होत नाही, पण खूप जास्त महाग पण पाय आहेत आणि फ्रीमध्ये बऱ्यापैकी खूप कमी ठिकाणी आणि चांगल्या क्वालिटीचे बरं का, कारण की तुम्हाला जो जयपूरचा पाय आहे ते कुठेही भेटतो आणि तो फ्रीमध्येच असतो. पण जो हा टेक्नॉलॉजीचा पाय आहे ना तो बऱ्याच ठिकाणी फ्रीमध्ये नसतो आणि मी 1 वर्षापासून यूज करते तर मला त्याचा खूप छान अनुभव आहे. तेच मी तुमच्यासोबत नेहमी शेअर करते, कारण की मला माहीत आहे मी एवढे व्हिडिओ टाकते पायांबद्दल, मी एवढी माहिती सांगते, तरी मला सतत सतत तेच प्रश्न येतात की मॅडम तुम्ही पाय कुठून घेतला, फ्रीमध्ये आहे का? कारण की मला माहीत आहे की बऱ्याच लोकांना कुठल्याच प्रकारची आयडिया नसते, पण मी ते पूर्ण काही व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा नक्कीच प्रयत्न करते. कारण की कसं असतं ना, जे आपल्याला माहीत आहे ते दुसऱ्यांसाठी चांगलं असते ना, ते सांगायला पाहिजे. आणि सगळेच तर पैशासाठी काम करतात हो, कधी कधी समाजसेवा पण खूप महत्त्वाची असते. कोणाला आपल्यामुळे जर नवीन काहीतरी भेटत असेल, त्याला आयुष्य जगण्याची जर नवीन कल्पना येत असेल ना, तर मी नक्की सांगेल. मला एका मुलीने असाच मेसेज केला होता की मला जगण्याची इच्छा नाही आहे, जेव्हा मी तुझे व्हिडिओ बघितले तेव्हा मला असं वाटलं की नाही, तुझ्यासारखं काहीतरी मीही आयुष्यामध्ये करायला हवं. हात पाय असतात, सगळं काय असते, पैसा असते, दिसण्याला सुंदर असते, पण काय कोणास ठाऊक काय असं होतं, एक वेळ येते आणि सगळं आयुष्य उद्ध्वस्त होतं. पण ती वेळ थोड्या वेळासाठीच असते, मी एवढंच सांगेल, बाकी काही आता मी जास्त नाही सांगू शकत. पण स्वतः पायावर उभं टाकण्याचा नक्की तुम्ही प्रयत्न करा आणि खरंच जे आपल्याकडे नाही आहे त्याच्यासाठी कधीच रडत बसू नका. जे नाही आहे ते मिळवण्याचा एक तर चांगल्या प्रकारे प्रयत्न करा किंवा आणखीन काहीतरी तुम्ही त्याच्यापेक्षाही बेटर करू शकता, तुमच्यासाठी आणखीन काहीतरी खास असू शकते, हा विचार करून नेहमी पुढे चालण्याचा प्रयत्न करा. तर इथे त्यांना मी बसून पण दाखवलं, पाय लावून दाखवला, पूर्ण पाय काढून दाखवला आणि त्यांना बऱ्याच दिवसापासून मला भेटण्याची इच्छा होती आणि तेही वसमतचेच आहेत. त्यांचा मुलगा माझ्याकडे एक वेळेस आले होते ते सर, तर मी त्यांना सांगितलं होतं की मी येईल म्हणून आणि त्या दिवशी मी पप्पासोबत गेले होते. तसं त्या दिवशी मी दोन सरांना भेटले. आज या काकांचा व्हिडिओ टाकणार आहे मी, तर उद्या मी त्या सरांचा व्हिडिओ पण तुम्हाला शेअर करते. आणि त्यांना हेच सांगितलं की मी हे पाय नका यूज करू, कारण तुमची जे चांगली पाय आहे त्याला जखम होऊ शकते. आणि <laughs> इथे खूप कमी लोकांना असं वाटतं की मला एकच पाय आहे, पण नाही, मला दोन्ही पाय नाही आहेत, दोन्ही पण माझे आर्टिफिशियल पाय आहेत. कोणाच्या घरी जायचं असेल तर सरासरी शूज काढते, पण घरामध्ये वगैरे खरं तर मी शूजच घालते, कारण की इथे मी त्यांना खाली बसून पण दाखवत होते की तुम्ही कम्फर्टेबल मांडी घालून पंक्तीमध्ये आरामात जेवू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. फक्त या पायाला थोडंसं पाण्यापासून वाचवायचं आहे, बाकी हा पाय कुठेच तुम्हाला हे करणार नाही. आता एक जण मला असं म्हटलं की पाण्यामध्ये पण आपण यूज करतो असा एक पाय येणार आहे आणि त्या मॅडम आमच्याकडे येणार आहेत, तर मी तुम्हाला तो पण व्हिडिओ नक्कीच सांगेल. आणखीन त्या आल्या नाहीत, मी त्यांना भेटलेली नाही आहे. फक्त उठताना थोडंफार आपल्याला कशाच तरी आधार घ्यावा लागतो, बाकी काहीही प्रॉब्लेम नाही. नॉर्मली तुम्ही उठू पण शकता, म्हणजे मला भरपूर प्रॅक्टिस झालेली आहे, तर त्याच्यामुळे मी हात न देता पण उठते. त्यांच्याकडे शेती होती आणि काकांना शेतामध्ये जाण्याची वगैरे भरपूर आवड होती. कसं असते ना, वयामानानुसार असे पण आपले हातपाय गळून जातात, पण त्यामध्ये असं काही झाल्यानंतर दुसऱ्यांवर डिपेंड राहणं खरंच खूप अवघड आहे आणि खूप वाटतं की बा आपलं सगळ्यांना करावं लागतं. म्हणून त्या काकांनी एक जुगाडू पाय पण केला होता घरीच रेडी, मी तुम्हाला ते व्हिडिओमध्ये दाखवला होता आणि त्यांनी ते स्वतः तयार केला होता आणि ते त्याच्यावर चालत पण होते घरातल्या घरात. ते व्हिडिओ नाही काढता आला आणि मला म्हणजे वाटलंच नाही की तो घरी बसवलेला पाय आहे. मला वाटलं हा पाय कुठला असेल आणि हा म्हणजे मला पहिल्यांदा कळालंच नाही की त्यांनी हा पाय बसवलेला नाही आहे म्हणून. जेव्हा मी त्यांना ते बघितलं ना, मला खरंच खूप कमाल वाटली की म्हणजे आपण एकदा मी असंच केलं होतं, मी छोट्या छोट्या उशा बनवल्या होत्या आणि त्यावर चालत होते मी गुडघ्यावर, कारण की मलाही घरात बसण्याचा खूप कंटाळा येत होता. मी पूर्ण एक वर्ष व्हीलचेअरवर काढलेलं आहे. मला प्रत्येकजण इन्स्टाला, फेसबुकला, यूट्यूबला 2-3 दिवस झाले की हा मेसेज मला येतोच की मॅडम तुम्ही तुमची स्टोरी शेअर करा, आम्हाला तुमची स्टोरी ऐकायची. तर मी माझी स्टोरी नक्कीच सांगेल, <laughs> त्याच्यामध्ये सगळ्याच गोष्टी येतील. माझा.